जय प्रभू जय श्रीरामच्या गजराने भारद्वाज नगरी दुमदुमली. भर जहागीर येथे रामनवमी निमित्त भव्य शोभायात्रा. रिसोड तालुक्यातील भर जहागीर येथील भारद्वाज मंदिरामध्ये श्रीराम नवमी निमित्त विविध देखाव्यांसह भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गावातील शेकडो समाज बांधवांनी या शोभायात्रेत सहभाग नोंदवला होता. सकाळी 11 वाजता भारद्वाज मंदिरामध्ये श्रीराम प्रभूचे तैलचित्रांची पालखी ट्रॅक्टरमध्ये सजवून डीजेच्या निनादात गावातील प्रमुख मार्गाने शोभायात्रेला प्रारंभ झाला. विश्व हिंदू परिषदेचे प्रचारक दिनकर महाराज जायभाये यांच्या नेतृत्वात पंचक्रोशीतील भजनी मंडळाने सहभाग नोंदवला होता. गावातील प्रमुख मार्गावर महिलांनी सडा रांगोळी काढून शोभायात्रेचे जागोजागी स्वागत केले, तर जय श्रीरामच्या विविध गाण्यावर तरुणाई जल्लोष करत होती. सायंकाळी 6 वाजता संत गजानन महाराज मार्गाने भारद्वाज मंदिरात शोभायात्रा परत येते. भजन अभंगांच्या गायनाने संपन्न करण्यात आली. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.